पर्यावरण आणि शाश्वत विकास एकदिवसीय कार्यशाळा. इंदापूर तालुक्यात ग्रामविकास प्रतिष्ठानचे विश्वासराव रणसिंगे महाविद्यालय कळंब वालचंदनगर येथील भूगोलशास्त्रीय विभागाच्या वतीने दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पर्यावरण आणि शाश्वत विकास या विषयावर एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाची जाणीव निर्माण करणे व शाश्वत विकासाची संकल्पना समजावून सांगणे हा या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश होता. या कार्यशाळेसाठी संस्था सचिव माननीय श्री वीरसिंह रणसिंग यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक काळंगे यांनी भूषवले. कार्यक्रमाची सुरुवात वसुंधरा गीताने करण्यात आली. डॉक्टर रामचंद्र पाखरे, प्रमुख भूगोलशास्त्रीय विभाग यांनी प्रास्ताविक करून पाहुण्यांचे स्वागत केले. प्रोफेसर डॉक्टर श्रीकांत घाडगे, एम एस काकडे महाविद्यालय सोमेश्वर नगर यांनी पहिल्या सत्रात पर्यावरण व शाश्वत विकास या विषयावर मार्गदर्शन करून नैसर्गिक संसाधनाचा शाश्वत वापर, रिड्यूस, रियूज, रिसायकल, नवीकरणीय ऊर्जा व पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व स्पष्ट केले. दुसऱ्या सत्रात प्रोफेसर डॉक्टर संदीप शिंदे, कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय इंदापूर यांनी मानव पर्यावरण संबंध व मानव क्रियांच्या पर्यावरणावर होणारा परिणाम व त्यावरती मानवाने पर्यावरणाची हानी होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी या विषयाची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजश्री हुंबे, सहाय्यक प्राध्यापक, भूगोलशास्त्र विभाग यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रोफेसर सोनाली चव्हाण, सहाय्यक प्राध्यापक, वाणिज्य विभाग यांनी केले. वसुंधरा गीत गायन प्रथम वर्षा कला शाखेतील कुमारी साक्षी रिते, निहारिका रिते, तनुजा साळुंके या विद्यार्थिनींनी केले. या कार्यशाळेस उपप्राचार्य प्रोफेसर ज्ञानेश्वर गुळीग, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने या कार्यशाळेत सहभाग नोंदविला. या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण झाली, तसेच मानव पर्यावरण संबंधाविषयीची समज अधिक दृढ झाल्याचे विद्यार्थी संवादातून दिसून आले. इंदापूर प्रतिनिधी गणेश धनवडे.